लग्न समारंभात शौर्याचं प्रतीक म्हणून मी तलवार हाती घेतली होती, ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांचं स्पष्टीकरण. खरात यांनी काल एका लग्न समारंभात तलवार हातात घेऊन धरला होता ठेका. चिपळूणमधल्या सीएनजी स्टेशनवर एका महिलेचा राडा. 2 तास ताटकळत राहिलेल्या महिलेनं दिली सीएनजी स्टेशन बंद करण्याची धमकी. पावसाच्या सावटामुळे वीज कनेक्शन बंद झाल्यामुळं सीएनजी पुरवठा बंद. नांदेडमध्ये महापुरुषांच्या तैलचित्राची तोडफोड, नागरिकांकडून बंद पाळून व्यक्त केला निषेध. सीसीटीव्हीचा आधार घेऊन पोलीस आरोपींचा शोध घेणार असल्याची माहिती. अमरावती जिल्हा रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित. तापमान जास्त असल्यानं गरमीमुळे रुग्णांचे हाल. तब्बल 3 तासांनंतर वीज पुरवठा सुरळीत. अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस. अवकाळी पावसामुळे नागरिकांची मोठी तारांबळ. भारताची संरक्षण प्रणाली आणखी एका तंत्रज्ञानानं सुसज्ज. ओडिशामध्ये नवीन मायक्रो अँटी ड्रोन सिस्टीम भार्गवस्त्रची चाचणी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.